मेघाला दोन भाऊ होते आणि मेघा एकटीच होती. पण ती मुलगी असल्याने आईबाबांची खूप लाडकी होती. मेघा लहानपणापासूनच खूप लाडाकोडात वाढली होती. मेघा ही आईवडिलांची खूपच लाडकी. सासरी तिला काही कमी नव्हतं. मेघाला दोन मुलं होती. दोन्ही स्कूलमध्ये जात होती. राकेश पण चांगल्या ठिकाणी नोकरीला होता. घरी शेतीवाडी, प्रॉपर्टीमध्ये काहीही कमी नव्हतं. पण तरीही मुलांच्या भविष्याची काळजी तिला चांगली लागू लागली होती. मेघाला माहेराहून येऊन एक आठवडा झाला असेल की कुरिअरने तिच्या नावाने एक लिफाफा आला. तिने पाहिले तर तो लिफाफा तिच्या बाबांनी पाठवला होता. तिने लिफाफा उघडून पाहिलं तर त्यात तिच्या बाबांच्या मृत्यूपत्राची कागदपत्रे होती आणि तिला त्या कागदपत्रांवर तिला सही करायची होती. ते कागदपत्र ती उलट सुलट करून पाहायला लागली. तेवढ्यात तिच्या मोबाईलवर तिच्या मोठ्या भावाचा फोन आला. मेघाला मृत्यूपत्राचे पेपर्स मिळाले की नाही यासाठी त्यांनी मेघाला फोन केला होता. तो मेघाला म्हणाला, मेघा, तू लवकरात लवकर त्या पेपर्सवर सह्या कर आणि ते पेपर्स कुरिअरने पाठवून दे. तेव्हा मेघा म्हणाली, ठीक आहे दादा, मी हे पेपर्स सही करून उद्या कुरिअरने पाठवते. असे बोलून तिने फोन ठेवला. तिला घरातील इतर कामे करायची होती, त्यामुळे रात्री आरामात सही करावी असा विचार करून तो लिफाफा तिच्या कपाटाच्या ड्रॉवरमध्ये ठेवला आणि तिच्या कामाला लागली. काम करत असताना ती विचार करत होती, मागच्या आठवड्यात जेव्हा ती माहेरी गेली होती तेव्हा तिच्या आई-बाबा तिला म्हणाले होते, मेघा बाळा, तू सुद्धा तुझा प्रॉपर्टीमधील हिस्सा घे, तो तुझा हक्क आहे. पण तेव्हा ती म्हणाली होती की बाबा, मला काहीही नको. तेव्हा असे बोलून तिने साफ नकार दिला होता. तिला तिच्या बाबांच्या संपत्तीमधून काहीही नको होते. तिने याबद्दल तिच्या नवऱ्याला राकेशला सुद्धा विचारले होते. जर उद्या आपल्याला आर्थिक प्रॉब्लेम आला तर तेव्हा आपल्याला पैशांची गरज भासू शकते असे तिला वाटले. पण तेव्हा राकेश सुद्धा तिला म्हणाला होता की आपल्याकडे देवाच्या कृपेने सर्व काही आहे. पण तो असे म्हणाला होता, बघ मेघा, तसे हा तर तुझा वैयक्तिक मामला आहे, त्यामुळे मी यामध्ये काहीही बोलू शकत नाही. तुझा जो काही निर्णय असेल त्याला माझी साथ असेल. तेव्हा ती मनात म्हणाली, खरंच माझा नवरा किती समजदार आहे. मला तक्रार करण्याची एकही संधी तो देत नाही. नेहमी माझ्या पाठीशी उभा असतो. राकेश त्याच्या कामानिमित्त शहराबाहेर गेला होता.
मेघाने घरातील सर्व कामे आटपली. जेवण झाल्यानंतर ती रात्री तिच्या खोलीमध्ये आली. तिने ड्रॉवर्समधून पेपर काढले. त्यात हक्कसोड पत्रही होते. मेघा त्या पेपर्सवर सही करणारच होती की अचानक ती आपल्या बालपणात हरवून गेली. ती विचार करत होती की खरंच वेळेनुसार सर्व काही कसे बदलत जाते ना. लहान असताना आई बाबा कोणतीही वस्तू आणली तेव्हा तीन भावंडांमध्ये त्यांची वाटणी करताना आम्ही तिघे किती भांडत होतो आणि शेवटी भांडण करून मेघा त्या दोन भावांपेक्षा जास्त हिस्सा घ्यायची. तेव्हा तिचे दोन्ही भाऊ आई वडिलांना म्हणायचे, तुम्ही नेहमी मेघावर जास्त प्रेम करतात, तिलाच खाऊ असो किंवा मग आणखी कोणती वस्तू असेल तर जास्त देता. तेव्हा मेघा तिच्या भावंडांना चिडवायची. पण त्यानंतर काही वेळाने ती आपली वस्तू दोन्ही भावंडांमध्ये वाटायची. तेव्हा आई बाबा म्हणायचे, तुम्ही पाहिलेत का, यासाठीच आम्ही मेघाला जास्त देतो, कारण आम्हाला माहीत आहे की ती नंतर तुम्हालाच देणार आहे. खरेच ते बालपणाचे प्रेम किती चांगले होते ना. तुझे ना माझे, ना कोणतेही मतभेद, क्षणात भांडण आणि क्षणामध्ये आम्ही तिघे एकत्र सुद्धा यायचं. खरंच लहानपण खूप भारी होते, ते कधीच जायला नको होते. ना कोणती वाटणी ना पैसा. कधी कधी विचार येतो, किती प्रेम असते सर्वांचे या पैशावर. पण हा जो पैसा आहे तो आपल्या माणसांना एकमेकांपासून वेगळे करतो, त्यांच्यातील मतभेद वाढवतो, मनात संशयाचे बीज घालतो, भांडणे करवतो. माझे दोन्ही भाऊ लहानपणापासून माझ्यावर किती प्रेम करतात. माझ्या दोन्ही भावजाया खूप चांगल्या आहेत. पण आता जर मेघाने आधी मला काही नको असे म्हणून सांगितले आणि जर तिचा विचार बदलला म्हणून तिची वाट मी तिचा हिस्सा मी मागितला तर हे प्रेम असेच राहील का? असे करून ती काही चुकीचे तर करत नाही ना? यासारख्या अनेक विचार तिच्या डोक्यात यायला लागले. शेवटी आपले भविष्य सुरक्षित असावे यासाठी तिने खूप विचार करून ठरवले की तिला आता बाबांच्या संपत्तीतील वाटणी हवी आहे. काही वेळाने तिने बाबांना फोन लावला. तिच्या बाबांनी, दिगंबररावांनी फोन उचलला. एवढ्या रात्री मुलीचा फोन आला म्हणून ते घाबरले. ते म्हणाले, मेघा बाळा, एवढ्या रात्री का फोन केलास? तिकडे सर्व काही ठीक तर आहे ना? ती म्हणाली, हो बाबा, सर्व काही ठीक आहे. बाबा, मला तुम्हाला काहीतरी बोलायचे आहे. ते म्हणाले, हो बाळा, बोल ना. दिगंबररावांच्या आवाजामध्ये चिंता स्पष्टपणे जाणवत होती.
तोपर्यंत त्यांच्या पत्नी शैलाताई उठून दिगंबररावांच्या जवळ आल्या आणि त्यांनी फोन स्पीकरवर ठेवण्यास सांगितले. दिगंबररावांनी फोन स्पीकरवर ठेवला. ते म्हणाले, बोल ना बाळा, तुला काय बोलायचे आहे? मेघा म्हणाली, बाबा, आज मला तुमच्या मृत्यूपत्राचे पेपर्स मिळाले. बाबा म्हणाले, हो बाळा, तुझ्या भावाने मला सांगितले, तू त्यावर सही करून पाठवून दे, म्हणजे माझी सुद्धा या सर्व जबाबदारीतून सुटका होईल. मेघा म्हणाली, बाबा, त्या दिवशी तुम्ही आणि आईने मला या वाटणीबद्दल विचारले होते, पण मी तेव्हा मला काहीही नको असे म्हणाले होते. पण मी खूप विचार केला आणि आता माझा निर्णय बदलला आहे. त्यामुळे मला सुद्धा माझ्या वाटणीतील हिस्सा हवा आहे. मेघाचे बोलणे ऐकून शैलाताई आणि दिगंबर क्षणभर शांत बसले. त्यांना विश्वास बसत नव्हता. ते म्हणाले, बाळा, मी तुला आधी विचारले तेव्हा तर तू नकार दिला होतास, मग आज अचानक? आता तर सर्व काही फायनल झाले आहे. मी तुझ्या दादा वहिनींना सांगितले की मेघाला तिचा हिस्सा नको आहे, त्यामुळे त्यांनी वकिलाकडून पेपर तयार करून घेतले आहेत, तेच तर तुला पाठवले आहेत. ते हक्कसोड पेपर्सनुसार तुला वडिलांच्या प्रॉपर्टीमधील काहीही नको यासाठी तुला सह्या करायच्या आहेत. हे बघ, आता मी माझी सर्व प्रॉपर्टी तुझ्या भावामध्ये समान वाटले आहे. आता जर तू पुन्हा वाटणी मागितली तर मग? बाबा काही बोलणार तेवढ्याच मेघाच म्हणाली, बाबा, मी उद्या दुपारपर्यंत कागदपत्र घेऊन स्वतः तिकडे येणार आहे. आता मला माझा हिस्सा हवा आहे, तुम्ही दादाला सांगून ठेवा. असे बोलून मेघाने फोन ठेवून दिला. पण इकडे शैलाताई आणि दिगंबर रावांना समजत नव्हते की आता ते त्यांच्या मुलांना आणि सुनांना काय बोलणार आहेत. जर तेव्हा मेघा मला हिस्सा हवा आहे असे म्हणाली असती तर ठीक होते, पण आता ह्या वाटणीवरून ह्या भाऊ बहिणींमध्ये काही वाद होऊ नये असा विचार दोघेही रात्रभर करत राहिले. त्यांना समजत नव्हते की घरामध्ये सर्वांना ते कसे सांगणार आहेत की माझी मुलगी का आधी मला माझा हिस्सा नको म्हणाली होती आणि आज अचानक ती तिचा हिस्सा मागत आहे. तिकडे मेघाही झोपली नव्हती, ती अजूनही द्विधा मनस्थितीत होती. मेघाने जो निर्णय घेतला आहे तो बरोबर आहे की चूक? पण खरे तर तिने तिचा मागून योग्य निर्णय घेतला होता. पण तिचे दोन्ही भाऊ यश आणि भावेश तिला तिचा वाटा द्यायला तयार होतील का, यासाठी ते तिच्याशी भांडतील असा विचार सतत तिच्या मनात येत होता. तिलाही ठाऊक होते आई बाबा सुद्धा रात्रभर झोपणार नाही.
दुसऱ्या दिवशी जेव्हा भाऊ आणि भावजाई ज्यांना सुद्धा हे ठाऊक झाले तेव्हा त्यांच्यापैकी कोणीही काही बोलले नाही, पण एक तणावपूर्ण वातावरण घरामध्ये पसरले. कोणी कोणाला काहीच बोलत नव्हते, पण त्यांच्या वागण्यातून आईबाबांना सर्व काही समजले होते. यश आणि भावेश काही न बोलता कामावर निघून गेले. आज ते नेहमीपेक्षा लवकर निघून गेले होते. सुनाई काही बोलत नव्हत्या, आपण त्यांच्या मनातील द्वंद्व त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होते. दिगंबरराव आणि शैलाताई शांत बसले होते. आज पूजा करताना शैलाताईंचे मन लागत नव्हते. नाश्त्यामध्ये सुद्धा त्यांनी फक्त चहा आणि 2 बिस्किटे खूप मुश्किलीने घेतली. शैलाताई आपल्या पतीला बीपीची गोळी देत म्हणाल्या की विचार करत आहात तेवढा सर्व काही ठीक होईल. खरे तर त्या असे बोलून स्वतःलाही समजावत होत्या. शैलाताई म्हणाल्या, मेघा तिच्या सासूकडे मुलांना ठेवून निघाली आहे. मी आत्ताच तिला फोन केला होता. तिला त्यापुढे म्हणाल्या, अहो मी काय म्हणते, मला असे वाटते की आपली मेघा तिचा हिस्सा दोन्ही भावांमध्ये वाटून टाकेल. मला ठाऊक आहे ती लहानपणापासून अशीच आहे. पण यावर दिगंबरराव काही बोलले नाहीत. ते शून्यात हरवून गेले होते. त्यांच्या मनातील भीती त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. त्यांना असे वाटत होते की इतकी वर्ष एकमेकांबरोबर प्रेमाने राहिलेली भावंडे ह्या वाटणीमुळे दूर तर होणार नाहीत ना? मेघा काही वेळात माहेरी पोचणार होती. तिने निघण्याआधी तिच्या नवऱ्याला फोन करून सर्व काही सांगितले आणि नवऱ्याला हे सुद्धा विचारले की ती आता जे काही करत आहे ते योग्य आहे का, तिला तिचा हिस्सा मिळेल का? तेव्हा राकेश तिला समजावत म्हणाला, हे बघ मेघा, मला ठाऊक नाही की तुला तुझा हिस्सा मिळेल की नाही, कारण तू आधी हिस्सा नको म्हणाली होतीस आणि आता पुन्हा तुझी वाटणी मागत आहेस. पण तू तुझ्या मनाची तयारी ठेव. मला असे वाटते की तुला तुझी वाटणी मिळाली तर ठीक आणि जरी नाही मिळाली तरी ठीकच आहे. कमीत कमी तुझ्या मनामध्ये हे राहणार नाही की मी असेच माझा हिस्सा सोडून दिला, मला एकदा बोलून पाहायला हवे होते असे तुला वाटू नये. राकेशच्या बोलण्याने मेघाला खूप हिंमत मिळाली. काही वेळातच मेघा आई बाबांच्या घरी पोहोचली. बाबांना तिला पाहून आनंद झाला होता, पण त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव त्यांची मनस्थिती सांगत होती. तिच्या बाबांकडे पाहून मेघा लक्षांवर स्वतःचाच राग आला. तिला असे वाटले की ती किती स्वार्थी झाली आहे. पण आजच्या जमान्यात कोण आपला हिस्सा एवढ्या सहजपणे जाऊ देतो?
तेवढ्यात तिच्या दोन्ही भाऊजाया आल्यानंतर औपचारिक बोलल्या आणि स्वतःच्या खोलीमध्ये निघून गेल्या. मेघाला त्यांच्या बोलण्यामध्ये परकेपणा वाटला. इतर वेळी जेव्हा ती माहेरी यायची तेव्हा भाऊ भाऊजया भाचे मेघाच्या स्वागताला उभे राहायचे, पण आज ती आली आणि घरातलं वातावरण एकदम शांत होतं. ती तशीच तिची बॅग घेऊन बैठकीच्या खोलीत उभी होती. तिच्या आईने हातातील बॅग घेतली आणि तिला बसायला सांगितले. आज तिच्या दोन्ही भाऊजयांनी तिला पाणीसुद्धा विचारले नव्हते. मेघा सोफ्यावर बसली तेव्हा तिचे बाबा म्हणाले, बाळा, असे अचानक तुझे मन कसे बदलले? जेव्हा मी तुला विचारत होतो तेव्हाच तू सांगायचे मला ही माझा हिस्सा हवा आहे आणि तेव्हाच तू हो म्हणाली असतीस तर मग काहीच प्रॉब्लेम नव्हता. तुला काही नको म्हटल्यावर मी यश आणि भावेशला सांगितले, अगं तुझे भाऊ एक वेळ काही बोलणार नाहीत, पण तुझ्या भाऊजायां त्यांना काय वाटेल? आणि आता जर सर्व काही ठरले आहे तर मग तू तुझा निर्णय का बदलतेस? यावर मेघा म्हणाली, बाबा त्यात काय एवढे, आणि आपण सगळे घरातील तर माणसे आहोत आणि मी प्रॉपर्टीमधला माझा सरीचा भाग मागितला आहे ना. बाबा, मला दोन मुले आहेत, त्यांच्या भवितव्यासाठी मी विचार केला. पण हो बाबा, त्याचा अर्थ असा नाही की राकेश त्यांच्या मुलांच्या भविष्याचा विचार करत नाही. त्या दिवशी तुम्ही मला विचारले तेव्हा मी काही विचार न करता बोलले होते, पण मला वाटले की जर यश दादा आणि भावेश दादा त्यांचा हिस्सा सोडत नाहीत तर मग मी तरी का सोडू? अखेर माझ्या हिश्श्यावर माझा अधिकार आहे आणि तोच हिस्सा मी घ्यायला आली आहे. मेघाचे बोलणे ऐकून आई बाबा गप्प बसले, पण मनातल्या मनात ते खूप दुःखी झाले होते. खरे तर त्यांना असे वाटत होते, या प्रकरणामुळे माझ्या मुलीचे माहेर तुटू नये. आमच्या नंतरही ती पूर्वीप्रमाणे माहेरी आली की तिच्या दोन्ही भाऊ भाऊजायांनी तिचे माहेरपण जपावे. या मृत्यूपत्रामुळे बहीण भावाच्या नात्यात दुरावा येऊ नये एवढी एकच त्यांची अपेक्षा होती. आईबाबांशी बोलून झाल्यावर मेघा तिच्या खोलीत गेली तर तिथे सर्व पसारा होता. तिची धाकटी भाऊजाई म्हणाली, ताई तुम्ही आईबाबांच्या खोलीत राहा, आम्ही दोघे आता या खोलीत नको असलेले सामान ठेवणार आहोत. म्हणजे थोडक्यात काय तर ही अडगळीची खोली आहे. मेघाच्या डोळे पाण्याने भरले, पण ती अश्रू लपवीत आईबाबांच्या खोलीत गेली. तिने तिच्या आईला माझ्या खोलीत अडगळीची खोली का बनवली असे काही विचारले नाही. ते फक्त सर्वांचे निरीक्षण करत होती. रात्री तिथे दोन्ही भाऊ ऑफिसवरून घरी आले आणि आपापल्या खोलीत निघून गेले. त्या दोघांनीही मेघाकडे पाहिले, पण तिला कधी आलीस असे विचारले देखील नाही. सर्वांनी एकत्र जेवण केले, पण आई बाबा सोडून सर्वांच्या कपाळावर आठ्या होत्या. जेवण केल्यानंतर सर्वजण हॉलमध्ये येऊन बसले. मेघाचा मोठा भाऊ यश म्हणाला, मेघा आता सांग, तू काय म्हणत होतीस? तुला सुद्धा हा हिस्सा हवा आहे ना?
मेघा तिच्या दादाच्या चेहऱ्याकडे पाहत होती. तिचा दादा तिला कधीच तिच्या नावाने बोलत नव्हता. तो तिला जाडे किंवा गुड्डी म्हणायचा, पण आज पहिल्यांदा तिला मेघा म्हणाला. मेघाच्या मनाला काहीतरी खटकले. आज तिच्या धाकट्या भावाने तिची चेष्टामस्करी केली नाही. तो दादाच्या बाजूला शांत बसला होता. घरात एवढी माणसं असूनही खूप शांतता होती. भाऊजाईंनी मुलांना अभ्यास करण्यासाठी त्यांच्या रूममध्ये पाठवून दिले होते. तेव्हा मेघा घसा साफ करत म्हणाली, हो दादा, मी खूप विचार केला आणि हा निर्णय घेतला की मी माझा हिस्सा घेईन, पण किती घेणार याबद्दल आपण चर्चा उद्या करू. तसे आता रात्र खूप झाली आहे आणि तुम्हा दोघांनाही उद्या रविवारची सुट्टी आहे. आपण सर्वजण आरामामध्ये बसून बोलूया. आईबाबा मात्र गुपचूप बसले होते. वाटणी त्यांच्या पैशाची होत होती, पण ती बिचारी दोघं काही बोलू शकले नव्हते. खरंच वाटणी फक्त पैसा जमिनी यांचीच होती असे नाही, तर कुठे ना कुठे तरी मनाची सुद्धा वाटणी होतेच. पण या वाटणीमुळे मुलांना काहीच फरक पडत नव्हता. मेघाने उठून जाताना पाहिले, तिच्या दोन्ही भावजया सुद्धा रागात होत्या. त्यानंतर सर्वजण आपापल्या खोलीमध्ये निघून गेले. मेघा आईबाबांच्या खोलीत आल्यावर तिने पाहिले की तिच्या आईवडील तिच्याशी नेहमीप्रमाणे बोलले नाहीत आणि ते लगेच झोपले. खरंच या एका गोष्टीमुळे तिने सर्वांना दुःखी केले होते. मेघा अंथरुणावर पडली, पण तिला काही झोप येत नव्हती. ती विचार करत होती की प्रॉपर्टीमधला हिस्सा मागितल्यावर बरोबर घरातील वातावरण किती बदलले, घरामध्ये किती तणाव निर्माण झाला. खरंच ही संपत्तीची वाटणी अशीच माणसांना एकमेकांपासून दूर करते. तुम्ही कुठेतरी वाचले होते, ते ओळी त्या कानामध्ये घुमत होत्या. आपण आहेस का मान करतो देखो सारे रिश्ते बेनकाब हो जाएंगे और अपना ही सर छोड़ कर तो देखो सारे काटे गुलाब हो जाएंगे. आणि आज या ओळी इथे तंतोतंत जुळत होत्या. तिने तिचा हिस्सा काय मागितला तर सर्वजण तिच्याबरोबर अनोळखी असल्यासारखे वागत होते. विचार करता करता अचानक तिचा डोळा लागला. ती सकाळी उठली तर सर्वजण आधीच आंघोळ वगैरे करून हॉलमध्ये येऊन बसले होते. घरातील लहान मुलांना ठाऊक होते आत्या काल आली आहे, पण ते लहान जीव सुद्धा तिच्याशी काहीही न बोलता आपापल्या खोलीत निघून गेले. नाहीतर इतर दिवशी आत्या आल्यावर आत्याकडे धावत जायचे. आत्या तू खायला काय आणले आहेस विचारायचे. तिच्या भोवती नुसती भांचे कंपनीची अगदी दंगामस्ती चालू असायची. पण आता तसे काहीच झाले नव्हते. सर्व काही बदलून गेले होते. सर्वांनी मिळून नाश्ता केल्यानंतर ते सर्वजण आईबाबांच्या खोलीमध्ये येऊन बसले. ठीक आहे भाऊ बहिणी, यांना असे बसलेले पाहून मग शैलाताई विचारांमध्ये पडून गेल्या. लहानपणी हे तीन भाऊ बहीण कसे भांडत होते, बाबांच्या मांडीवर कोण बसणार यासाठी किती भांडण करत होते. पण तेव्हाची ती लढाई आणि आजचा हा तणाव किती वेगळा आहे. आता या नात्यांमध्ये थोडाफार दुरावा आला होता. काही वेळानंतर दिगंबरराव आपल्या मुलांना म्हणाले, बाळांनो, मला असे वाटते की या वाटणीमुळे तुम्हा भाऊ बहिणींमध्ये काहीही वाद होऊ नये. तुम्ही या आधी असे जसे राहत होता तसेच मिळून मिसळून राहावे. खरे तर मेघाला तिचा हा हिस्सा देणारच होतो तेव्हा ती नको म्हणाली, हे खरे आहे, पण तिनेही तिच्या भविष्याचा विचार करून तिचा निर्णय बदलला आहे. तर आता जेव्हा ती स्वतःहून हिस्सा मागत आहे तर आम्ही तिला आनंदाने तिचा वाटा देणार आहोत. अजूनही वाटणी झाली नाही बाबा बोलले, पण यावर मुलांनी काही प्रतिक्रिया दिली नाही, कारण त्यांना असे वाटत होते आधी हिस्सा नको म्हणाली तर आता ती मेघाला हिस्सा का द्यायचा. सर्वजण गप्प होते. तेव्हा मेघा म्हणाली, बाबा मी काही बोलू? जेव्हा सर्वजण मेघाकडे पाहायला लागले, दोघी भावजयांना तिकडे कसे पाहत होत्या की मेघा म्हणाली, आणखी काय काय मागणार होते. दोघे भाऊ देखील अधीर होऊन मेघाकडे पाहत होते. मेघा म्हणाली, बाबा मला ठाऊक आहे, हा तुमचा पैसा आहे, तुमचे मृत्यूपत्र आहे आणि तुम्ही याची वाटणी करणार आहात. मला असे वाटते की तुम्ही मला तुमच्या संपत्तीमधील हिस्सा तुमच्या इच्छेनुसार द्या. बाबा, मी माझा हिस्सा मागत आहे, कारण कायद्यानुसार मी सुद्धा बरोबरीची हिस्सेदार आहे. मेघा पुढे म्हणाली, कायद्याने मुलीला वडिलांच्या मृत्यूपत्रांमध्येच बरोबरीचे हिस्सेदार बनवले, पण या कारणामुळे नात्यांमध्ये जो दुरावा येतो तो दूर करण्यासाठी सुद्धा किती छान झाले असते. असे बोलत असताना मेघाच्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट दिसत होते. ती स्वतःला सांभाळत म्हणाली, बाबा आज मला माझा हिस्सा तुमच्याकडून नाही तर माझ्या दोन भावांकडून आणि दोन भावजांकडून पाहिजे. शैलाताई एवढ्या वेळ गप्प बसून ऐकत होत्या. मेघाचे बोलणे ऐकून त्या म्हणाल्या, बाळा तू काय बोलत आहेस? तुझा हक्क तुझ्या बाबांच्या संपत्तीमध्ये आहे, भावांमध्ये नाही. तू त्यांच्या संपत्तीकडून जबरदस्तीने काहीही मागून घेऊ शकत नाहीस. सर्वजण मेघाकडे विचित्र नजरेने पाहत होते की अखेर हिच्या मनामध्ये नक्की काय चालले आहे. मेघा आपल्या आईला म्हणाली, आई मला ठाऊक आहे, पण मला जे पाहिजे ते तुम्ही लोक नाही तर हे दादा वहिनी देऊ शकतात. असे बोलून मेघा आपल्या भाऊ आणि भावजांकडे गेली. तेव्हा त्या चौघांपैकी कोणालाही मेघाच्या मनात काय चालले आहे हे कळत नव्हते. मेघा पुढे म्हणाले, आई, बाबा, दादा आणि वहिनी तुम्ही काही बोलत नाही, पण मनातल्या मनात हा विचार नक्कीच करत असाल की ही किती स्वार्थी आहे. आधी वाटणी नको म्हणाली आणि आता वाटणी मागायला आली आहे.
पण मी तरी काय करू, मुलगी आहे ना, आणि आम्ही मुली अशाच असतो, स्वार्थी, लालची. आपल्या माहेरच्या माणसांकडून आयुष्यभरासाठी आपला हक्क मागून घेतो. हे माहेरच असे असते की त्याचा मोह आम्हा मुलींना आयुष्यभर सुटत नाही. किती मोठ्या होऊ देत, किती श्रीमंत आमचे सासर असू देत, पण इथल्या माणसांवर असणारा आमचा हक्क आणि त्यांच्याकडून मिळणारे प्रेम इतर कोणाकडूनही मिळू शकत नाही. तेवढ्यात तिचे बाबा म्हणाले, मी का तुला काय म्हणायचे, मेघा तुला काय म्हणायचे आहे, काय हवे आहे तुला? तेव्हा मेघाचे डोळे भरून आले आणि ती आपल्या दोन्ही भावांना म्हणाली, दादा, यावेळी जेव्हा मी घरी आले तेव्हा मला घरातील वातावरण काहीसे बदलल्यासारखे वाटले. जो आपलेपणा मला याआधी तुम्हा सर्वांकडून मिळत होता, कोणास ठाऊक तो आपलेपणा कुठे हरवलेल्यासारखा वाटला. आज पहिल्यांदा मला इथे परकेपणा जाणवला. अरे, मी तर इथे सर्व दुःख विसरण्यासाठी, माझे बालपण जगण्यासाठी येत होते, पण काल आल्यापासून एक क्षणसुद्धा असे काहीच जाणवले नाही. मी असे म्हणत होते की तुम्ही माझ्या खाण्यापिण्याकडे लक्ष दिले नाही, पण कुठेतरी कमतरता जाणवत होती. मला काहीतरी सारखे खटकत होते. मला काल आल्यापासून या घरावर आता माझा काही हक्क नाही असे वाटत आहे आणि तोच हक्क मागण्यासाठी आज मी इथे आले आहे. अजूनही कोणाला काही कळत नव्हते, पण आता जेव्हा मेघाचा कंठ दाटून आला होता तेव्हा तिला पाहूनच तिचे आई बाबा व्याकुळ झाले होते. ज्या मुलीला त्यांनी लाडात वाढवले, जिच्या डोळ्यातून कधीच अश्रू येऊ दिले नाहीत, आज त्याच मुलीसमोर अशा प्रकारे रडताना, तीच मुलगी अशा प्रकारे रडताना पाहून त्यांना वाईट वाटत होते. मेघा स्वतःला सांभाळत म्हणाली, वहिनी, आज मी जे काही तुम्हा लोकांना मागत आहे ते मी एकटी मागत नाही, तर याची इच्छा तर प्रत्येक मुलीला असते, मग तिचे माहेर श्रीमंत असू देत किंवा नसू देत, हा हक्क प्रत्येक मुलीला हवा असतो. दोन्ही भाऊंना काही समजत नव्हतं. मेघा म्हणाली, वहिनी, मला सांग, जर तुम्ही दोघी तुमच्या माहेरी गेलात तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या भाऊ भाऊजांकडून मिळालेले प्रेम वरवरचे किंवा ते लोक फक्त एक देखावा म्हणून करत आहेत असे जर वाटले तर तुम्हाला पुन्हा तिथे जावेसे वाटेल का? नाही ना? तुम्हाला सुद्धा तुमच्या माहेरच्या हक्काच्या माणसांकडून निस्वार्थ प्रेम मिळावे असे वाटेल, बरोबर ना? दादा, वहिनी, मला एवढेच म्हणायचे आहे की मला तू सुद्धा इथे माझ्या भाऊ आणि वहिनींचे प्रेम, आपलेपणा आणि तुम्ही माझा यापूर्वीचा लाड करत होतात अगदी तसाच लाड शेवटपर्यंत करावा. मी माहेरी आल्यावर तुम्ही माझे हसून स्वागत करावे. जेव्हाही मी इथे येईल तेव्हा त्या प्रेमामध्ये कुठे खोटेपणा नसावा. जेव्हा मी इथे येईल तर मी माझे सगळे दुःख विसरून जाईल, असा आपले पण आम्हाला इथे मिळायला हवं. ज्या माहेरची प्रत्येक लग्न झालेल्या मुलीला आशा असते त्या माहेरच्या माणसांची साथ माझ्यासोबत आयुष्यभर राहावी, मरेपर्यंत माझ्या माहेरावर हक्क असावा आणि एक जेव्हाही मी माहेरी येईल तेव्हा मला तुम्ही सर्वजण एकत्र दिसायला हवे आहात. तो फक्त देखावा म्हणून नाही तर अगदी मनापासून. दादा आणि वहिनी, मला यापेक्षा जास्त काहीच नको. प्रत्येक मुलीला माहेरचा पैसा नाही तर प्रेम आपलेपणाची आशा असते आणि हीच आशा मला सुद्धा आहे. मला फक्त नावासाठी माहेर नको तर या नावाचा सुगंध सुद्धा जाणवला पाहिजे. असे बोलत असताना मेघाच्या डोळ्यातून अश्रू आले. तिला पाहून तिच्या आईबाबांचे डोळे सुद्धा पाण्याने भरले होते. दोघे भाऊ आपल्या बहिणीकडे अवाक होऊन पाहत होते. त्यांना वाटले की मेघा प्रॉपर्टीमधील हिस्सा मागायला आली आहे, पण हिला तर आमच्याकडून फक्त प्रेम, माया, आपुलकी हवी आहे. दोन्ही भावांनी आपल्या बहिणीला वचन दिले की मेघा, तुझे हे दोन भाऊ तुला कधीही अंतर देणार नाहीत. त्यानंतर दोन्ही भाऊजयांनी मेघाला घट्ट मिठी मारली. त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले होते. मोठी वहिनी म्हणाली, ताई, तुम्ही आज आमचे डोळे उघडले. तुम्ही बरोबर बोलत आहात. लग्न झालेल्या प्रत्येक मुलीला माहेरचे प्रेम मिळाले पाहिजे. तिला माहेरचा मान, अधिकार आणि आपलेपणा मिळालाच पाहिजे. मेघा म्हणाली, बरोबर बोलतेस वहिनी तू. तेवढ्यात तिची धाकटी वहिनी म्हणाली, ताई, जर आम्ही तुम्हाला तुमचा हक्क मान दिला नाही तर आम्हाला सदा आमच्या माहेरी आमचा हक्क प्रेम मिळणार नाही. मेघाचे दोन्ही भाऊ पुढे आले आणि त्यांचे डोळे भरून आले होते. ते म्हणाले, आता बस कर जाडे, तू तर सर्वांना रडवलेस, पण तरीही आज तुझे काही आमच्याकडे मागितले ते तुला आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत मिळेल. आणि हो, तुझा हिस्सा तुला नक्की मिळेल, तो तुझ्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. मेघा आपल्या दोन्ही भावांच्या गळ्यात पडली तेव्हाच सर्वांचे डोळे भरून आले, पण ते अश्रू दुःखाचे नाही तर आनंदाचे होते. आता दिगंबरराव आणि शैलाताई आपल्या मुलांना आशीर्वाद देत होते. आज पहिल्यांदा कोण्या कुटुंबात वाटणीवरून भांडण झाले नाही तर उलट प्रेम जास्त वाढले होते. तेवढ्यात मेघाच्या राकेशचा फोन आला तेव्हा मेघा म्हणाली, हो हो, मी आजच निघणार आहे, तुम्ही काळजी करू नका. भाऊसाहेब म्हणाले, ताई, भाऊजाया म्हणाल्या, ताई, एवढ्या लवकर का जात आहात? आम्ही तुम्हाला आणखी 4-5 दिवस तरी जाऊ देणार नाही. आम्ही अजून तुमचा पाहुणचार केलाच नाही, आपण एकमेकांशी बोललो सुद्धा नाही. तेव्हा मेघा म्हणाली, वहिनी, माझी नणंद येणार आहे, मग मला इथे राहून कसं चालेल? मी पुन्हा कधीतरी येईन. असे बोलून मेघा जाण्यासाठी तयारी करत होती. बॅग भरताना ती मनात म्हणाली, बरे झाले मी माझा हिस्सा मागितला नाही. जर मागितला तर बहुतेक खूप काही गमावून बसेल. आणि मेघा घरी गेल्यावर तिने तिच्या नवऱ्याला म्हणजेच राकेशला सर्व काही सांगितले.
तेव्हा राकेशला सुद्धा आपल्या बायकोचा अभिमान वाटला की आपल्या बायकोने तिच्या भावांकडे हिस्सा नाही तर नातं मागितलं आणि तिने राकेशला सुद्धा प्रॉमिस केलं की यापुढे मी माझ्या नंदेशी व्यवस्थित वागेन आणि तिला सुद्धा तिचा हक्क मिळवून देईन. आणि मैत्रिणींनो, मला तुम्हाला आणखी असे सांगावेसे वाटते की तुम्ही देखील तुमच्या माहेरी भावांकडे तुमचा हिस्सा मागू नका, तर त्यांच्याकडून तुम्ही प्रेम, माया, आपुलकी मागा. म्हणजे तुम्ही 2 दिवस तिथे प्रेमाने जाऊन राहू शकता. जर तुम्ही ही घेतला तर तुम्ही हिस्सा घेतला तर तुमचं माहेर तुमच्यापासून कायमचं दुरावेल. धन्यवाद.